एपी क्राईम न्यूज मानवी हक्क माध्यम आज जितेंद्र आव्हाड यांनी ज्या प्रकारे प्रभुश्रामाचा अनादर केलेला आहे त्याची निंदा करावी तितकी कमीच आहे मुळात मुंबऱ्यासारख्या भागामधून निवडून न्योड, येऊन सतत इफ्तारच्या पार्ट्या केल्यानंतर बुद्धी भ्रमिष्ट कशी होते याचं चा सगळ्यात चांगलं उदाहरण काय असेल तर ते जितेंद्र आव्हाडमध्ये दिसतं त्यांना अन्य धर्माच्या संदर्भात कधीच कुठल्या समस्या नसतात परंतु सातत्याने हिंदूंच्या देवी देवतांच्या विषयी आक्षेपार्ह भाषा वापरली जाते आणि ही शरद पवारांच्या समोर भाषा वापरून देखील त्यावरती कोणतीही कारवाई होत नाही यातूनच स्पष्ट होतं की राष्ट्रवादीचा पूर्ण पाठिंबा यायला आहे यामध्ये प्रभूश्रामाने वनामध्ये राहिल्यानंतर चौदा वर्षात काय खाल्लं असेल हा प्रश्न करत असताना वनात खायलाच काही मिळत नाही असं जितेंद्र रावण म्हणतात परंतु ते विसरतात की ह्या वनामध्ये अनेक प्राणी अनेक पशु त्या ठिकाणी आहेत जे संपूर्णपणे शाकाहारी असतात त्या ठिकाणी वनामध्ये फळं असतात वनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कंदमूळं असतात आणि असं असताना देखील ते प्रभुश्रामावरती अशा प्रकारचा आरोप करतात ही हिंदू धर्माची बदनामी आहे राम मंदिर निर्माण होत असताना अशा प्रकारचे वाद निर्माण करणं हा जितेंद्र आव्हाड यांचा छंद आहे आणि म्हणून ह्या दृष्टीने हिंदू जनजागृती समिती याचा निषेध तर करतेच परंतु यावरती पोलिसांनी त्वरित कारवाई करून त्यांच्यावरती हेट स्पीचचा गुन्हा दाखल करावा हिंदू धर्माचा अपमान केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरणार आहोत हे निश्चित